नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेसच्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण स्वाध्याय 2.1 पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात त्यातील पहिला प्रश्न. पहा, 4 किलोग्रॅम तांदळाची किंमत 9 किलोग्रॅम गव्हाच्या किमतीइतकी आहे. जर 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत 54 असेल तर 8 किलोग्रॅम तांदूळ व 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत किती? अतिशय सोपा छान असा प्रश्न आहे. बघा कशा पद्धतीने सोडवायचा या ठिकाणी लक्ष द्या. आणि ज्यांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. पहा, या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलेलं आहे की 4 किलोग्रॅम, ठीक आहे, 4 किलोग्रॅम तांदळाची किंमत, 4 किलोग्रॅम तांदूळ तुम्ही जेवढ्या रुपयांस घेताय तेवढ्याच रुपयांस 9 किलोग्रॅम गहू आहे. ठीक आहे, मग तुम्हाला 9 किलोग्रॅम गहू घ्यायचे असतील तेवढेच रुपये लागतील, किंवा 4 किलोग्रॅम घ्यायचे असतील तर तेवढेच रुपये लागणार आहेत. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आता 20 रुपयाला तुम्हाला 9 किलोग्रॅम गहू मिळणार आहेत तर 20 रुपयाला 4 किलोग्रॅम तांदूळ मिळणार आहेत. ठीक आहे, तुम्हाला हे घ्यायचं असेल घ्या किंवा हे घ्यायचं असेल घ्या, तुमची मर्जी. आता बघा उदाहरणाकडे, ठीक आहे, प्रॉपर उदाहरण समजून घ्या. पहिली लाईन कळली. आता त्यानंतर जर 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत रुपये 54 असेल, आता गव्हाची किंमत 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, तर त्यावरून तुम्ही बघा किती 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत सहजपणे काढू शकता. एकावरून अनेकाची किंमत काढण्यासाठी गुणाकार करायचा आणि त्याच्यामुळे या ठिकाणी बघा 54 रुपयांस 1 किलो गहू आहे, तर तुम्हाला 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत काढायची आहे. त्याच्यामुळे हे पहा 9 केजी, ठीक आहे, मग एका केजीची किंमत आहे 54 रुपये, तर 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत आपण काढून घेऊयात. 9 चौक 36, हातचे 3 आले, 9 5 45 अधिक 3 48, बघा 886 रुपये कशाचं आलं तर 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत आलं. 9 किलोग्रॅम गहू बरोबर 486 रुपयास. आणखीन काय या ठिकाणी विचारलं प्रश्न पहा, जर 8 किलोग्रॅम तांदूळ व 9 किलोग्रॅम गव्हाची एकूण किंमत किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. आता हे 9 किलोग्रॅम तुम्ही 486 रुपयास घेतले तर हे तांदूळ जे 4 किलोग्रॅम आहेत ते सुद्धा तुम्हाला किती मध्ये भेटणार? 486 रुपयाला. ओके, असं पहिल्या वाक्याचा अर्थ आहे, असा पहिल्या वाक्याचा अर्थ आहे. आता त्यापुढे काय करायचंय, 8 किलोग्रॅम तांदूळ विचारले, हे काय 4 किलोग्रॅम तांदळाची किंमत आहे, तुम्हाला याची दुप्पट करायची म्हणजे 8 किलोग्रॅम तांदळाची किंमत तुम्हाला मिळून जाते. सो 486 गुणिले 2 करा बाळांनो, 6 2 12, हातचाला 1, 8 2 16 आणि 1 17, हातचाला 1, 4 2 8 आणि 1 9, 972 रुपये ही कशाची किंमत काय आलेली आहे, तर 8 किलोग्रॅम तांदळाची किंमत आलेली आहे. पहा, ठीक आहे, 4 2 8 तर 486 गुणिले 2 काय मिळणार, 8 किलोग्रॅम तांदळाची किंमत. सो हे 972 आलं 8 किलोग्रॅम तांदूळाची किंमत. आता आपण 8 किलोग्रॅम तांदळाची किंमत काढून घेतलेली आहे. आपल्याकडे 9 किलोग्रॅम गव्हाची सुद्धा किंमत आहे. दोघांची बेरीज करायची आहे आणि आन्सर काढायचे. पहा, 972 अधिक 486, ठीक आहे, अधिक 486 आहे त्याची किंमत. 6 2 8, बघा 7 8 15, 8 चाले 1, 9 1 10 4 14, 1458 म्हणजे 1458 रुपये. सो ऑप्शन नंबर या ठिकाणी डी हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. समजलं सर्वांना? चला, लक्षात आलं? Very good. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न पहा बाळांनो. छान असा आपला पुढचा प्रश्न आहे. काय म्हणतोय पुढचा प्रश्न? तर या ठिकाणी 4 किंवा जास्त अंकांची संख्या 8 ने विभाज्य असेल तर, ठीक आहे, जर काय संख्या सम आहे तेव्हा 8 ने निशेष भाग जातो का, 8 ने विभाज्य असते का, तर अजिबात नाही. सो ऑप्शन ए कॅन्सल झाला. बी पहा, बी ऑप्शन काय म्हणतोय इथे, शेवटचा अंक 8 ने विभाज्य असेल तर ती संख्या 8 ने विभाज्य असते का, अजिबात नाही, त्याच्यामुळे बी सुद्धा कॅन्सल. सी पहा, शेवटचे 2 अंक 8 ने नाही, नाही, हे पण चुकीचे आहे. तर ऑप्शन डी पहा, शेवटचे 3 अंक 8 ने विभाज्य असतील तरच ती संख्या 8 ने विभाज्य असते. ठीक आहे, आलं लक्षात? तर या पद्धतीनं तुमचं आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर डी. समजलं सगळ्यांना? सो डी याचा आन्सर असणार आहे शेवटचे 3 अंक 8 ने विभाज्य आहेत. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्यांच्या? सो ऑप्शन नंबर डी या ठिकाणी आपलं अचूक उत्तर असणार आहे. चला आता पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा. चला तिसरा प्रश्न पहा बाळांनो. तिसरा प्रश्न काय आहे? या ठिकाणी एक इंजिन एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसते, मग 14,060 लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? आता एक इंजिन आहे, एका मिनिटात किती पाणी खेचते ते पहा. एका मिनिटात 95 लिटर, ठीक आहे, पाणी उपसते, तर 14,060 लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? तर या ठिकाणी तुम्ही त्रैराशिक मांडणीचा पण वापर करू शकता किंवा डायरेक्टली बघा 14,060 भागिले 95 करा, तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. काहीच अवघड नाही, अतिशय सोपं आहे. पण जे उत्तर येणार आहे ते लक्षात ठेवा, मिनिटांमध्ये येणार आहे. आलं लक्षात? चलो बघा, 14,060 भागिले 95. आता 95 चा पाढा तयार करत बसायची गरज नाही तुम्हाला, ठीक आहे. तुम्हाला कसोट्या शिकवलेल्या आहेत, ज्यांनी कुणी पाहिल्या नसतील तर आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेसच्या चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह सेशन मध्ये तिथं कसोट्यांचा खास लेक्चर पाहायला भेटेल, ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे, जेणेकरून कसोट्याची कन्सेप्ट जी आहे तुमची क्लिअर होईल. ओके, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहा या ठिकाणी तुम्हाला काय, आता बघा एकक स्थानी 5 आहे, संख्येच्या एकक स्थानी काय आहे 5 आहे आणि इथं 0 आहे. लक्षात ठेवा 5ची कसोटी काय म्हणते, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 यापैकी एखादा अंक असतो तर ती त्या संख्येला 5 ने निशेष भाग जातो, म्हणजे 5 ने पूर्ण भाग जातो. आलं लक्षात सगळ्यांच्या? चला पहा, मग 5 ने भाग देऊयात. 5 1 5, 4 उरले, 5 9 45, या ठिकाणी 5 2 10, 5 8 40, 5 1 5, ठीक आहे, 1 उरला, त्यानंतर 5 2 10. लक्षात आलं? बघा 5 ने छेदात पण भाग दिलाय आणि अंशस्थानी सुद्धा भाग दिलाय. कसा दिला तर 5 2 10, 4 उरले बाकी या ठिकाणी लिहिली, त्यानंतर 4च्या पुढे 0, 5 8 40. आता परत 5 ने या 6 ला भाग दिला तर 5 1 5, हातचा 1 उरला इथं लिहिला आणि 5 2 10, सो 2812 आणि भागिले 19. मस्तपैकी काटाकाटी करा, 19 1 19, 19 1 19, 20 आणि 8 किती उरले, 8 आणि 1 9, त्यानंतर 19 चौक 76, ठीक आहे, आलं का लक्षात? मग किती उरले, 15 उरले, मग 19 8 192, सॉरी 52, तर 148 हे तुमचं फायनल आन्सर आता. 148 बघा ऑप्शन मध्ये सगळीकडे जर तुम्ही पाहिलं तर 148 148 148 आहे, पण या ठिकाणी युनिट कडे पाहणं गरजेचं आहे. बघा सेकंद, मिनिटे, तास आणि मिनिटे. मग तुम्हाला काय लक्षात घ्यायचंय की तुम्ही भागताय पण जे उत्तर येतंय ते मिनिटामध्येच येणार आहे, कारण की एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसतंय ते. मग 14,060 लिटर पाणी उपसायला त्याला किती वेळ लागेल असं आपण सॉल्व्ह करत आहेत ना. मग या ठिकाणी पहा, आपलं जे 148 जे आन्सर आलेले ते मिनिटांचं असणार आहे. सो ऑप्शन नंबर बी तुमचं अचूक उत्तर असणार आहे. कळलं सगळ्यांना? चला 148 मिनिटे. ओके, 148 मिनिटे हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. चला लिहून घ्या, पटकन लिहून घ्यायचं बाळांनो. ओके, लिहून झालं की सांगा, आपण पुढे जाऊयात. झालं? चला लक्ष द्या. मग आता पहा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न चौथा दिसतोय सगळ्यांना. चौथा प्रश्न पहा, दोन संख्यांची बेरीज काय आहे तर 9,87,654 अशी दिलेली आहे दोन संख्यांची बेरीज. त्यानंतर जर एक संख्या दुसरीपेक्षा 20,100 ने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? हा जो प्रश्न आहे तो 2014च्या फायनल एक्झाम मध्ये आलेला आहे. अतिशय सोपी टेक्निक मी तुम्हाला करायला सांगते. अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर तो कोणत्या मेथडनं सोडवायचा हे लक्ष द्या बाळांनो. या ठिकाणी पहा आपल्याला काय सांगितलेलं आहे तर दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे. ठीक आहे, बेरीज दिलेली आहे, ऍज it is तुम्ही बेरीज लिहून घ्या 9,87,654. त्यामध्ये जर एक संख्या दुसरीपेक्षा 20,100 ने मोठी असेल, म्हणजे फरक दिलेला आहे, एक संख्या कशी आहे दुसरीपेक्षा 20,100 ने मोठी आहे. किती? 20,100 ने मोठी आहे. मग या दोघांचं करायचं काय करायची, बेरीज करायची. आपल्याला मोठी संख्या सांगितली ना, मग या दोघांची बेरीज करायची. मग बघा 4 5 6 1 7 7 8 2 10 चल 1 9 1 10. मग या दोघांची बेरीज आली किती तर पहा 10,07,754. मग या बेरजेला तुम्हाला 2 न भागायचंय, काम संपलं, म्हणजे तुमचं फायनल आन्सर तुम्हाला लगेच मिळणार. मग पहा बेरजेला आपण 2 ने भाग देऊया. 10 काय 10,07,754 भागिले 2 करा. बे एक बे, बे पंचे 10, बे 0 0, बे त्रिक 6, त्यानंतर बे आठ 16, बे सती 14 आणि बे सती 14. सो फायनल आन्सर तुमचं काय येणार बाळांनो? बघा 5,03,877 ही तुमची मोठी संख्या येणार. ठीक आहे, ही काय आलं तुमचं फायनल आन्सर आलं, म्हणजेच मोठी संख्या आली. दोन्हीपैकी मोठी संख्या काय असणार? 5,03,877.
पहा, ऑप्शन नंबर डी मध्ये तुमचं अचूक उत्तर आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? काय करायचंय, सिंपल बेरीज दिली आहे, बेरीज अधिक फरक, त्याला पुन्हा 2 न भाग द्यायचा आहे. ठीक आहे, बेरीज अधिक फरक, त्यानंतर त्याला 2 न भाग द्या, काम संपलं, तुम्हाला मोठी संख्या मिळून जाणार. जर तुम्ही समीकरण पद्धतीनं सोडवत गेलात तर वेळ जाणार. ओके, चला पुढे वळूयात. लिहून घ्यायचंय, घ्या पटकन लिहून. चला घ्या पटकन लिहून बाळांनो, आणि झालं की सांगा. Okay, very good. चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. पुढचं उदाहरण पाहूयात आपण. पाचवं उदाहरण असणार आता पुढचं. पाचवं उदाहरण काय, तर एक इंजिन तासाला किती लिटर पाणी खेचते? 84,500 लिटर पाणी खेचते. एका दिवसात 10 तास इंजिन चालवण्यात येते. 5 दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल? अतिशय सोपा असा प्रश्न आहे बाळांनो. या ठिकाणी ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत तुम्हाला, व्यवस्थित प्रश्न पहा. ठीक आहे, तासाला 84,500 84,500 लिटर पाणी खेचतंय, एका दिवसात 10 तास चालवण्यात येत आहे आणि 5 दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल असं विचारलेलं आहे. मग 5 दिवसाचे बघा तुम्ही 2-3 मेथडने याचं उत्तर काढू शकता, पण सगळ्यात सोपी इझिएस्ट वे हे आहे आणि त्याच्यामुळे मी ही पद्धत तुम्हाला सांगत आहे. सोपं आहे. काय करायचं आता बघा, 10 एका दिवसात 10 तास चालत आहे म्हणजे 10 गुणिले 5 केलं तर 50 तास होणार. तुम्ही डायरेक्टली ही व्हॅल्यू गुणिले 50 केलं तरी नो प्रॉब्लेम. ठीक आहे, या ठिकाणी बघा 10 5 50. ओके, मग या ठिकाणी 50 गुणिले मग काय इथं बघा 84,500 गुणिले 50 केलं, मग हे जे 3 शून्य आहेत ते आपण देऊन टाकूयात. ठीक आहे, येणाऱ्या उत्तरात आता 5 ने फक्त 845 ला तुम्हाला गुणायचंय. कशाला? 845 ला. आणखीन काम सोपं होते बघा, 5 5 25, 7 4 2, 4 5 20 अधिक 2 22, 8 45 41 42. सो तुमचं फायनल आन्सर हे असणार बाळांनो 45,25,000. So this is the correct answer. बघा या पद्धतीनं तुमचं उत्तर मिळणार तुम्हाला. आता असा ऑप्शन बघा कुठं आहे, 42,25,000, ऑप्शन नंबर डी आपलं करेक्ट आन्सर येणार आहे. छान प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. तर एवढं लिटर ते काय करणार आहे, इंजिन पाणी खेचणार आहे 5 दिवसात. ओके, समजलं सगळ्यांना? चला मग अशाच पद्धतीच्या टेक्निक्स ट्रिक्स तुम्हाला पाहिजे असतील तर आजच तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये आपल्या 15 डिसेंबर 2025 पासून नवीन बॅच सुरू झालेली आहे, खास तिसरी आणि चौथीतील विद्यार्थ्यांसाठी. ज्यांनी कोणी घेतलं नसेल तर तुम्हाला डेमो क्लासची पण सुविधा आहे. डेमो क्लास आवडल्यानंतर तुम्ही वार्षिक बॅच मध्ये जॉईन करू शकता. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आधी तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करावं लागेल, त्यामध्ये कोर्सेस दिसणार, ते खरेदी करा आणि लाभ घ्या.
कळलं? चला तर पुढे जाऊयात आपण. पुढचा प्रश्न पहा बाळांनो. पुढचा प्रश्न काय आहे तर कापडाचे वेगवेगळे प्रकार पुढील दराने उपलब्ध आहेत. कापडाचे वेगवेगळे प्रकार पुढील दराने उपलब्ध आहेत. आपल्याला सांगितलेले ABCD असे टाइप्स आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. मग बघा ऑप्शन नाही म्हणतात येणार, हे टाईप आहे. टाईप ए मध्ये बघा काय आपल्याला सांगितलेले ते बघून घेऊयात. किती रेट आहे, कसा रेट लावलाय ते आपल्याला काढावं लागणार आहे. कारण की असंच जर तुम्ही उदाहरण बघून जर उत्तर काढत असाल तर ते चुकणार. तुम्हाला आधी काय करावं लागेल, 1 मीटर कापडाचा भाव काढून घ्यावा लागेल आणि 1 मीटरचा भाव काढून घेतल्यानंतर त्यानंतर तुम्हाला कळणार की त्याचं उत्तर काय असणार. कारण की सर्वात स्वस्त बघा, सर्वात स्वस्त कापड कोणते हे तुम्हाला विचारलेले आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पहा 460 भागिले 23 करावं लागेल. वरती रुपये आणि छेदस्थानी कापड किती मीटर घेतले ते. ओके, सो असं केल्यानंतर तुम्हाला 1 मीटर कापडाचा भाव मिळणार आहे. मग या ठिकाणी बघा 23 1 23, 23 2 46, 23 0 0. 1 मीटर कापडाचा भाव किती आला या ठिकाणी टाईप ए मध्ये, 1 मीटर कापड बरोबर 20 रुपयांस. ठीक आहे, 20 रुपयास. आता बी टाईप, जो बी टाईप आहे कापडाचा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सेम प्रोसेस करायची, 1 मीटर कापडाचा भाव काढून घ्यायचा आहे बाळांनो. मग रुपये अंशस्थानी आणि छेदस्थानी हे येणार 38. ओके, 38चा टेबल करत बसण्याची काही आवश्यकता नाहीये. तुम्हाला 2ची कसोटी मी शिकवलेली आहे, ज्यांनी कोणी पाहिले नसेल तर आपल्या लाईव्ह सेशन मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, तिथं सेपरेट कसोट्यांचा तास घेतलेला आहे, तो तुम्ही पाहून तयारी करू शकता. या ठिकाणी बघा आता समसंख्या आहे, वरती सुद्धा समसंख्या आहे, छेदात पण समसंख्या, अंशात पण समसंख्या, दोन निशेष भाग द्या. बे एक बे, बे नवे 18, त्यानंतर बे चोक 8, बे पंचे 10 आणि बे सक 12. सो 456 छेदामध्ये 19. बघा दोन अंशात पण आणि छेदात पण भाग दिला. आलं लक्षात? बे चोक 8, एक उरला, बे पंचे 10, एक उरला, बेसक 12, कट केलं, काय उत्तर आलं 456. आणि छेदामध्ये बघा बे एक बे आणि बे नऊ 18, मग काय आलं छेदात 19 आलं. लक्षात आलं? बघा व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थित समजून घेतलं, लक्ष दिलं आणि स्वतःहून प्रयत्न केला तर तुम्हाला सुद्धा सोडवता येणार, काटाकाटी व्यवस्थित करता येणार बाळांनो. काहीच अवघड नाहीये काटाकाटी करणं. आता बघा आपल्याला काय करायचंय, 19 न या अंशाला भाग द्यायचा आहे, म्हणून जे मूळ संख्या आहे त्याचे पाढे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. कळलं? मग 19 1 19, 19 दोन्ही 38, ठीक आहे, 38 आणि 2 40, ठीक आहे, पुन्हा 45, किती उरले बघा 7, ठीक आहे. आता 19 चौक 76, किती आलं उत्तर? 1 मीटर कापड जे आहे तर टाईप बी मध्ये 24 रुपयाला आपल्याला मिळतंय. बघा या पद्धतीने तुम्हाला काढून घ्यायचंय. 1 मीटर कापड टाईप बी मध्ये किती भेटायले, किती रुपयास, तर 24 रुपयास.
या पद्धतीनं काढून घ्यायचे. लक्षात आलं? आता टाईप सी आणि टाईप डी काढून घेऊयात. चला टाईप सी मध्ये पहा 375 ला 15 मीटर, 375 ला 15 मीटर कापड. काटाकाटी करून घ्या. 15 1 15, 15 2 30, 7 उरले, 15 5 75. बघा 15 ने अंशाला भाग दिला आणि छेदाने सुद्धा 15 ला भाग दिला. काटाकाटी केली, उत्तर काय आलं? 1 मीटर कापडाचा भाव किती आला? 1 मीटर कापड बरोबर 25 रुपये. ओके, त्यानंतर टाईप डी बघूया. टाईप डी मध्ये काय झालंय? 396 रुपयांस 18 मीटर कापड, 396 रुपयांस 18 मीटर कापड. मग 18 ने छेदात भाग द्यायचा, 18 ने अंशात भाग द्यायचा. बघा 18 1 18, 18 1 18 आणि 18 2 36. ठीक आहे, 3 उरले, परत 18 2 36. किती आलं उत्तर? 22 रुपये. 1 मीटर कापडाचा जो भाव आहे टाईप डी मध्ये 22 रुपयात आपल्याला भेटत आहे. 1 मीटर कापड बरोबर 22 रुपये. आता बाळांनो काय करायचं? आता तुम्हाला सगळ्या कापडाचा 1 मीटर भाव मी काढून दिलेला आहे. आता यातील सोपं म्हणजे स्वस्त जे आहे, स्वस्त कापड कोणतं आहे ते सांगा. बघा या ठिकाणी 20 रुपयाचं, या ठिकाणी 1 मीटर कापड 24, इथं 25 आणि इथं 22. सो ऑप्शन कोणता असणार आहे? चला चॅट बॉक्स मध्ये उत्तर द्यायचंय सगळ्यांना. कोणतं कापड सगळ्यात स्वस्त आहे? तर ऑप्शन ए मधलं कापड सगळ्यात स्वस्त आहे. बघा इथं 24, इथं 25 आणि इथं 22. सगळ्यात स्वस्त ऑप्शन ए मधलं म्हणजे टाईप ए मधलं आणि टाईप सी मधले सगळ्यात महाग आहे. आपल्याला स्वस्त विचारले तर स्वस्तच लिहायचंय. सो ऑप्शन ए तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. टाईप ए मध्ये सगळ्यात स्वस्त कापड आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर ए येणार आपलं उत्तर. समजलं सगळ्यांना? कळलं? ओके, नेक्स्ट एक्झाम्पल पहा बाळांनो, पुढचा प्रश्न. हा विनयचा. विनय पहा, विनयला रोज 3 तास याप्रमाणे सतत 15 दिवस काम केल्याबद्दल 1125 रुपये मिळतात. तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल किती रुपये मिळतात असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर विनयला पहा, विनयला रोज 3 तास, 3 तास याप्रमाणे 15 दिवस काम केल्याबद्दल किती रुपये मिळतात? हो, 1125 रुपये मिळतात. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला मांडून घ्यायचं आहे. रुपये छेदामध्ये दिवस गुणिले तास. काय? हा, दिवस गुणिले तास. ओके, तो रोज 3 तास काम करतोय आणि किती दिवस? 15 दिवस काम करतोय आणि नंतर त्याला त्याची जी पेमेंट आहे, पगार आहे, तो 1125 रुपये त्याला मिळत आहे. तर अशा पद्धतीनं मांडून घ्यायचे बाळांनो. त्यानंतर तुम्हाला कॅन्सलेशन करायचे, काटाकाटी या ठिकाणीच करायचे. 3 1 3, 3 त्रिक 9, 10 11, 2 उरले, 3 7 21, 1 उरला, 3 5 15.
ठीक आहे, आता जे छेदात आहे 15 आहे, अंशस्थानी 375 आहे. काटाकाटी करा, 15 ने आता कट करा, 15 1 15, 15 2 30 आणि 15 5 75. सो 25 रुपये त्याला मिळणार आहे. कशाबद्दल? तर प्रत्येक तासाच्या कामाबद्दल त्याला 25 रुपये मिळत आहेत, हे लक्षात ठेवा. सो फायनल आन्सर आपला असणार ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? सो प्रत्येक तासाच्या कामाबद्दल त्याला 25 रुपये मिळतात. लक्षात आलं सगळ्यांच्या? या पद्धतीनं तुम्हाला सोडवायचं आहे, कळलं? ओके, नेक्स्ट पहा, पुढचा प्रश्न पहा. पुढचा बघा प्रश्न, शुक्रवारी 1250 लोक सर्कस बघायला गेले. शुक्रवारच्या तिप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. सगळे मिळून या 2 दिवसात किती लोक सर्कस बघायला गेले? तर या ठिकाणी बघा, शुक्रवारचे लोक दिलेले आहेत आपल्याला 1250 लोक. 1250 लोक कुठे गेलेले आहेत? शुक्रवारी सर्कस बघायला गेलेले आहेत. ठीक आहे, पण शनिवारची जी लोकांची संख्या आहे ती आपल्याला कशा पद्धतीने दिलेली आहे? तर शुक्रवारच्या तिप्पट लोक, मग शुक्रवारचे जेवढे आहेत त्याला गुणवले 3 करा. ठीक आहे, आलं सगळ्यांच्या लक्षात? मग शुक्रवारी पहा, शुक्रवारी किती गेलेले आहेत लोक? शुक्रवारी सर्कस पाहायला गेलेले लोक, सर्कस पाहायला गेलेले लोक 1250. ठीक आहे, या ठिकाणी शनिवारी सर्कस पाहायला गेलेले लोक शुक्रवारच्या तिप्पट 1250 गुणिले 3 तुम्हाला एकूण लोकसंख्या भेटेल. म्हणजे एकूण लोकसंख्या म्हणजे शनिवारी जे सर्कस पाहायला लोक गेले होते त्यांची संख्या मिळणार. मग 3 गुणिले 0 0, 3 5 15, हात चालेल 3 2 6 1 7, 3 1 3. सो 3750 एवढी संख्या होती शनिवारी पाहायला गेलेल्या लोकांची. ठीक आहे, सर्कस पाहायला गेलेल्यांची संख्या किती आहे शनिवारीची? तर 3750. आता शुक्रवारचे आणि शनिवारचे जे लोकांची संख्या आहे ती ऍड करायची, तुम्हाला मिळवायची आहे. सो 3750 अधिक किती? 1250. बेरीज करा, 0 0 1 7 3 10, चालेल 3 आणि 1 4 आणि 1 5. सो 5000 लोक हे दोन्ही 2 दिवसात एकूण मिळून गेलेले लोक आहेत, म्हणजे शुक्रवारचे आणि शनिवारचे. पहा सगळे मिळून या 2 दिवसात किती लोक पाहायला गेले, तर 5000 लोक पाहायला गेले सर्कस. चला लिहून घ्या आणि झालं की सांगा. चला झालं, लिहून घेतलं सगळ्यांनी? ठीक आहे. या ठिकाणी उत्तर बघा ऑप्शन बी मध्ये आहे ना उत्तर. ठीक आहे, 5000 ऑप्शन बी मध्ये आपल्याला फायनल आन्सर मिळून गेलेले. आता पुढचा प्रश्न पहा, हा असणार आहे 2.1 या स्वाध्यायातील शेवटचा प्रश्न. बघा काय प्रश्न आहे, तर दोन संख्यांची बेरीज किती दिलेली आहे, 3,45,678 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 16,016 ने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती असं आपल्याला विचारलेलं आहे. मग या ठिकाणी बेरीज दिलेली, अशा पद्धतीचा प्रश्न आला की मी छानसे टेक्निक तुम्हाला सांगते, त्या टेक्निकचा वापर करून तुम्ही त्याचं उत्तर काढा. ओके, चला बघा या ठिकाणी 3 लाख, ठीक आहे, 3,45,678 अधिक त्याच्यामध्ये काय करायचंय, 16,016 ने मोठी आहे. ठीक आहे, 16,016 ने मोठी आहे. मग आपल्याला मोठी संख्या विचारली म्हणून जी बेरीज दिली आहे त्याच्यामध्ये ही जी दुसरी संख्या आहे म्हणजे थोडक्यात फरक आहे तो ऍड करायचा आहे. मग बघा 8 आणि 6 किती किती येणार, 8 आणि 6 बोला. चला पटापट उत्तर काढायचं. 8 आणि 6 14, या ठिकाणी 4, हातचाला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, 9. ठीक आहे, 6 अधिक 0 0, सॉरी 6 अधिक 0 6, 6 आणि 5 11 ला 1, हातचाला 1, 4 आणि 1 5 आणि 1 6, 3 ला 3. या पद्धतीने तुम्ही काय करायचं अगोदर लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, बेरीज करून घ्यायची आहे. चला बेरीज करून घेतल्यानंतर तुम्हाला त्या बेरजेला फक्त 2 ने काय करायचंय, भाग द्यायचा आहे. एक मिनिट हा. त्यानंतर पहा 3,61,694, 3,61,694 भागिले 2 करायचंय. सिंपल. आता तुम्ही एवढं केलं की तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जाणार. चला बघा, बेक बे छेदात 2 न भाग द्यायचा, अंशस्थानी सुद्धा 2 न भाग द्यायचा आहे. मग काटाकाटी करून घ्या आणि उत्तर काढा. बे एक बे, त्यानंतर बे आठी 16, त्यानंतर पहा एक लहान आहे शून्याचा भाग द्या आणि नंतर बे आठी 16, त्यानंतर 9 आहे इथं, ठीक आहे, बे चौक 8 आणि बे सत्ती 14. किती आलं उत्तर बघा, 1,80,847, 1,80,847 हे तुमचं अचूक उत्तर असणार. ही मोठी संख्या आहे, ठीक आहे, मोठी संख्या 1,80,847 ही तुमची मोठी संख्या काढलेली आहे ऑप्शन नंबर सी मध्ये अचूक उत्तर आहे. आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला नवनवीन ट्रिक आणि टेक्निक्स जर पाहिजे असतील तर आजच तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही जर मराठी माध्यमातून नवोदयचा पेपर सोडवणार आहात तर नक्कीच आपला मराठी माध्यमाचा डेमो तुम्ही पाहायला विसरायचं नाही. ओके, आणि इंग्लिश माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खास इंग्लिश मीडियमची बॅच सुरू झालेली आहे, ती सुद्धा आपल्या ॲपवरच आहे, रघुकुल नवोदय ॲपवर, तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर वार्षिक बॅच मध्ये ऍडमिशन करू शकता. तर या ठिकाणी पहा, जर कोणी नवीन आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आता या ठिकाणी तुम्ही मोठी संख्या काढायचं शिकलात, पुढच्या व्हिडिओमध्ये मी लहान संख्या काढायचं शिकवणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत अभ्यास करत राहा. चला थांबूयात. Tata, bye bye to all dear students.